नॅशनल सोशालिस्ट पार्टीच्या प्रदेश कार्यकारिणीची बैठक पुणे येथे संपन्न. नॅशनल सोशालिस्ट पार्टीच्या सर्व महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीची बैठक नुकतीच पुणे येथे पार पडली. या बैठकीत येणाऱ्या महानगरपालिका व ग्रामपंचायत स्वबळावर कशा लढता येतील यावर चर्चा झाल्या. सोबतच कोरोनामुळे अनेकांच्या नोकऱ्या गेल्या आहेत. परिस्थिती बऱ्याच लोकांची हालाकीची झाली आहे. यांच्यासाठी काय करता येईल? शेतकरी कायदा, शेतकऱ्यांचे प्रश्न, शिक्षक लोकांचे प्रश्न, पक्षास मजबूती बाबतची रणनीती आणि आपण प्रथम भारतीय अंतिम भारतीय या गोष्टीस लक्षात ठेवून काम करणे, अशा असंख्य प्रश्नावर चर्चा करण्यात आली. व्यवस्था बदलल्याशिवाय बदल होणार नाही व तळागाळातील लोकांना काही मिळणार नाही, अशा असंख्य गोष्टीवर चर्चा झाली. या मीटिंगमध्ये पक्षाच्या संस्थापिका माननीय अमृताताई भंडारी यांनी व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय संदीप हराळे यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. ही बैठक कुठलाही तामझाम न करता भारतीय बैठीने संपन्न झाली. यात कोरोना संबंधात असलेल्या सर्व नियमांचे पालन करून व सोशल डिस्टन्सिंगने ही बैठक संपन्न झाली. मी news reporter Ashwin Kelkar, news eighteen Maharashtra, Mumbai.